नमस्कार, परखड आणि निपक्ष Global News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. vinaybhang प्रकरणी बौद्ध समाजाचा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर morcha.
vinaybhang प्रकरणातील आरोपी doctor अभिनंदन धोत्रे हा गुन्हा दाखल झाल्यापासून पसार झाला आहे. त्याला अजूनही अटक करण्यात आली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या बौद्ध समाजातील नागरिकांनी आज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर morcha काढला. गुन्हा नोंद होऊन 5 ते 6 दिवस झाले तरी आरोपी doctor अभिनंदन धोत्रे याला अजून अटक का केली नाही? अटकपूर्व जामिनासाठी त्यांनी अर्ज केला आहे, तो फेटाळावा. या गुन्ह्यातील पुरावा मिटवण्यासाठी त्याचे कोण साथीदार असतील तर त्यांनाही ताब्यात घ्यावे. कोणत्याही वकिलाने त्याचे वकीलपत्र घेऊ नये अशी मागणी निवेदनाद्वारे DYSP Samarsingh Salve यांच्याकडे करण्यात आली. त्यावर प्रतिक्रिया देत समरसिंह साळवे यांनी सांगितले की आरोपी doctor अभिनंदन धोत्रेला लवकरात लवकर अटक करून योग्य ती कारवाई करून न्यायालयासमोर उभा करू.
सगळे पुरावे, सगळ्या नोंदी, सगळं जे काय आहे ना ते सगळं ताब्यात घेतलेलं आहे, सगळं रेकॉर्डवर घेतलेलं आहे. पुराव्याच्या अनुषंगाने एक सुद्धा बाब आम्ही सोडलेली नाही. आणि कोणी तिला पण आम्ही सांगितलंय, ह्यांना पण सांगितलंय की तुमच्यावर देखील कोणी दबाव टाकला, आम्ही कोर्टात तिचे जबाब नोंदवून घेतलेले. याच्यावर काय सांगू, कोर्टासमोर तिचे जबाब झालेले. आता काही मिटत नसते आणि काही होत नसते. तिनं कोर्टात जबाब दिलेले ते देखील आम्हाला मिळालेले. हा, त्यामुळे कोर्टासमोर तिनं जबाब दिले, तो पुरावा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आता काय मिटत नाही, काय होत नाही त्याच्यात. त्याला ते जे काय होईल ते कोर्टात आता शिक्षेच्या अनुषंगाने सगळं
तर बौद्ध समाजातील नागरिकांनी आरोपीला 2 दिवसात अटक केली नाही तर तीव्र andolan करू असा इशाराही दिला आहे.